नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघतो की सायली अर्जुन लोखंडेबद्दल त्यांच्या रूममध्ये बोलत असतात की त्यांनी महिपतचं नाव का घेतलं असेल. आणि आपण हे बघितलं होतं की या दोघांचं बोलणं बाहेरनं प्रिया ऐकत असतंय आणि प्रिया हसत असते मित्रांनो. ती का हसते ना ते आपल्याला आजच्या भागात कळतंय. म्हणजे झालं काय असतंय, सायली अर्जुन लोखंडेकडे जायच्या अगोदरच प्रिया तिथे गेली असते आणि त्यांना सांगितलं असतं की तुमची खरी मुलगी मी आहे, मी आहे बबली, सायली नाही, सायली तर खरी तन्वी आहे. मग ती त्यांना सांगते की तुम्हाला जर पैसा हवा असेल ना, माझ्या नवऱ्याकडे बक्कळ पैसा आहे, मी तुम्हाला हवा तेवढा पैसा देईल, फक्त एकच काम करायचं, सायली अर्जुन तुमच्याकडे काही माहिती घ्यायला आले की त्यांना महिपत शिकरे असं नाव सांगायचं आणि त्यानुसार मग यांची डील होते मित्रांनो. मग प्रिया मनात हसत असते. पुढे आपल्याला दिसतं की सकाळ झाल्यानंतर सायली अर्जुन डायनिंग टेबलवर बसले असतात. मग अर्जुन विचारतो कल्पनाला की मम्मा तू काल इतके मिस कॉल केले आणि मी जेव्हा तुला वापस कॉल केला तू म्हणाली आता सगळं ठीक आहे, म्हणजे नक्की झालं तरी काय होतं. मग कल्पना सगळं सांगतं की अस्मिताला सचिन दिसला होता, म्हणजे सचिनसारखा माणूस दिसला होता वगैरे वगैरे. मग ती घरी आल्यानंतर बेशुद्ध पडली, तिचा बीपी लो वगैरे झाला. मग यांना वाटतं सचिनसारखा माणूस दिसला होता ना तुला, ते एकदम निग्लेक्ट करतात. मात्र अजूनही अस्मिताला मात्र शंका असतेच मित्रांनो. आणि त्यावेळेस तिच्या सायलीच्या फोनवर येतो प्रतिमाचा फोन. मग प्र सायली ना स्पीकरवर फोन टाकते, मग सगळे तिच्याशी बोलायला लागतात. मग त्यावेळेस प्रतिमा म्हणते की मला आठवत आहे की दर दिवाळीनंतर मी ना देवीच्या दर्शनाला जायचे आणि त्यामुळे मला आजही देवीच्या दर्शनाला जायचं आहे, तर सायली तू माझ्यासोबत येशील का? सायली म्हणते ठीक आहे. मग अर्जुन म्हणतो तू जा त्या प्रतिमा आत्यासोबत, मी जातो त्या बाईला भेटायला. मग इकडे होतं काय मित्रांनो, साक्षी साक्षी प्रचंड टेन्शनमध्ये आली असते, कारण तिला पण अस्मितासारखा संशय आला असतो. ती म्हणते सचिन सोबत मी बाहेर जाऊन म्हणजे राहण्याची स्वप्न पाहत होते आणि आता हे शंका कुशंकाच्या मनात ना मला काही कळत नाहीये. मात्र महिपत म्हणतो काळजी करू नको, तुझा बाप आहे रे जिवंत, काही काळजी करू नको, हे दिवसही जातील, ही वाईट वेळ पण निघून जाईल. आणि मित्रांनो तिला आठवतं की काल ती जेव्हा गार्डनमध्ये गेली होती त्यावेळेस एक ज्योतिषी आला होता, तो पण असं म्हणाला की देवाची पूजा कर, ही वाईट वेळ पण निघून जाईल, जवळच्या माणसाला घेऊन तिथे पूजावर कर. मग ती महिपतला म्हणते अण्णा आपण ना पूजेवर करू. महिपत म्हणतो तुला कधी असा गोष्टी विश्वास बसायला लागलाय? ते म्हणते मला माहित नाही पण पूजा करू. ती सचिन पण येतो, मग तिघे ठरवतात की मंदिरात जाऊन पूजा करायची. मग तिकडे काय मित्रांनो, ते तिघे जातात मंदिरामध्ये पूजा करायला आणि इकडे सायली आणि प्रतिमा सुद्धा रांगेत उभे असतात दर्शन घ्यायला. त्यावेळेस प्रतिमा सायलीला म्हणते की मी देवीला दर्शनाला आले पण तुला सोबत का आणलं त्याचं एक कारण आहे. ती तिला म्हणते की तुला तुझे खरे आईवडील मिळावे याकरता मी देवीला प्रार्थना केली आहे म्हणून तुला इथे आणलं घेऊन. मित्रांनो मग ते रांगेत उभे असतात. तिकडे अर्जुन मात्र त्या बाईच्या घरी गेला असतो. ती बाई बिचारी त्याला बघून प्रचंड घाबरते. ती म्हणते तुम्ही मला पोलिसात दिलं, आता मी रोज हजेरी लावते, आता प्लीज मला त्रास देऊ नका. मात्र तो म्हणतो मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. मग तो तिच्या घरामध्ये जातो आणि तिला विचारतो की बबली जेव्हा तुमच्याकडे लहानपणी आली होती ते चेहरा म्हणा कुठे अशी खून वगैरे होती का, म्हणजे मोठी झाल्यानंतर मला तिला ओळखता येईल की हीच बबली आहे म्हणून. ती म्हणजे तुमची बायकोच बबली आहे ना. अर्जुन म्हणतो तुम्हाला जेवढा प्रश्न विचारले तेवढं उत्तर द्या. मग ती आठवते, ती म्हणते हा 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 तिच्या खांद्यावर ना जळाल्याची खूण आहे. म्हणजे लहानपणी मी एक लहानपणी गलीतल्या पोराने तिला गाडीवर ढकललं होतं आणि गाडीचं सायलेन्सर तिला पोळालं आहे. तर ते खांद्यावरची खून काय मला वाटत नाही म्हणजे जन्मभर राहील तिच्या, म्हणजे जन्मभर तिच्या खांद्यावर राहीलच, मला गॅरंटी आहे. मग अर्जुन म्हणतो, म्हणजे मनात विचार करतो की सायलीच्या खांद्यावर तसे कुठलेच खून नाही आहे. म्हणजे मित्रांनो आता उद्या किंवा परवाच्या भागामध्ये बहुतेक अर्जुनला प्रियाच्या खांद्यावरती खून दिसेल आणि अर्जुनला शंका येईलच की प्रिया आणि बबली का. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून कळवा. मग तिकडे काय होतं मित्रांनो, पूजा वगैरे चालू असते आणि हे सगळे रांगेत उभे असतात आणि जवळजवळ जातात. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय. उद्याच्या भागामध्ये महिपत आणि प्रतिमाच्या शेवटी आमना सामना होणार आहे मित्रांनो. पुढे काय होईल धमाकेदार बघायला बघायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होऊ शकेल कमेंट करून कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर करा.